Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. निवेदन सूत्रसंचलन क्षेत्रातील वैविध्य टिपणारे बोलता बोलता हे महेंद्र कोंडे यांचे पुस्तक जणू यशस्वी निवेदनाचे पाठ्यपुस्तक असून हे पुस्तक वाचून अभ्यासून आणखी 8-10 वर्षांनी चांगल्या निवेदकांची फळी निर्माण झाली तर आश्चर्य वाटायला नको, अशा शब्दात सुप्रसिद्ध साहित्य प्राध्यापक प्रविण दवणे यांनी या पुस्तकाचे महत्त्व सांगत शुभेच्छा दिल्या. व्यास पब्लिकेशन हाऊस प्रकाशित बोलता बोलता या निवेदक महेंद्र कोंडे लिखित पुस्तकाचे प्रकाशन सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी, गीतकार प्राध्यापक प्रविण दवणे यांच्या शुभहस्ते ठाणे येथे मोठ्या साहित्य रसिकासह अतिशय आत्मीय वातावरणात संपन्न झालं. याप्रसंगी सौभाग्यवती प्रज्ञा दवणे, लेखक निवेदक महेंद्र कोंडे, व्यास क्रिएशन संचालक निलेश गायकवाड, व्यास पब्लिकेशन हाऊसच्या प्रकाशिका सौभाग्यवती वैशाली गायकवाड, साहित्यिक विनोद पितळे, निवेदक वेदश्री दवणे उपस्थित होते. वाद्यवृंदाच्या बैठकीत निवेदन, उभ्याने निवेदन, विविध स्वरूपाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन, आकाशवाणी, दूरदर्शन, FM वाहिन्या, ऑनलाईनच्या कार्यक्रमाच्या यांचे निवेदन अशा नाना विविध क्षेत्रातील स्पर्श करणाऱ्या या पुस्तकामधील सगळी प्रकरणे ओघवत्या निवेदनासारखी असून केवळ निवेदन सूत्रसंचलन नाही तर व्यासपीठावर कोणत्याही प्रकारचे शब्द मुसाफिरी करून इच्छिणाऱ्यासाठी हे पुस्तक अत्यंत उपयोगी असल्याचं प्रविण दवणे यांनी म्हटलं. व्यास पब्लिकेशन हाऊस ही केवळ दिखाऊ आणि विकाऊ पुस्तके प्रकाशित करणारी संस्था नसून पुस्तकातून विविधांगी मूल्य शिक्षण देणारी संस्था असल्याचं सांगत प्रविण दवणे यांनी बोलता बोलता हे केवळ असूत्राचे पुस्तक प्रकाशित केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक केलं.
करणाऱ्या प्रत्येकापर्यंत, त्यातही विद्यार्थ्याप्रमाणेच विशेषणाचे सर्व शिक्षक प्राध्यापकापर्यंत हे अत्यंत उपयुक्त पुस्तक पोहोचेल आणि पोहोचलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. विविध ठिकाणच्या कार्यक्रमातील सूत्रसंचालनाच्या अनेक गमतीजमतीही त्यांनी सांगितले. संचलन हे वक्त्यांना भाषण आवर्त घ्या म्हणून चिठ्ठ्या देतात, मात्र काही सूत्रसंचालक इतके बोलतात की त्यांना चिठ्ठी कोण देणार असा प्रश्न पडतो. हे पुस्तक म्हणजे निवेदक सूत्रसंचालकांना दिलेली चिठ्ठी आहे, अशी मिस्किल टिप्पणीही प्रविण दवणे यांनी सांगितली. पंडित हृदयनाथ मंगेशकर, अरुण दाते व अनेक नामांकित गायकांच्या कार्यक्रमाचे निवेदन केले असल्याने या लेखनाशी माझे सूर तत्परतेने जुळले असे सांगत प्रविण दवणे यांनी त्या निवेदकांच्या काळातील आठवणीचा खजिना खुला केला. ज्ञानसम्राज्ञी आशा भोसले यांनी मला केवळ गोड आवाजाचा निवेदक नको तर मजकुरांचा निवेदक पाहिजे असं म्हणत प्रविण दवणे यांनी त्यांची मुलाखत द्यावी असा धरलेला आग्रह सांगतात. उत्स्फूर्तता हा निवेदकांचा सर्वात मोठा गुण असून त्यासाठी निवेदक पाठांतरापेक्षा सार्वजनिक हवा असंही त्यांनी आपले मत मांडलं. ज्ञानसाधना महाविद्यालयात प्रविण दवणे सरांसह वर्गात बोलू लागले की प्राणाचे काच करून ऐकण्याच्या संस्कारातून सूत्रसंचलन निवेदनाची बीजे खोलवर रुजली असावीत असे सांगत निवेदक लेखक महेंद्र कोंडे यांनी प्रविण दवणे सरांचे अभ्यासपूर्ण शब्दाशीर्वाद या पुस्तकाला लाभणे हा योगायोग नसल्याचे म्हटले. वर्तमानपत्रातील सदरात पहिला लेख छापून आला त्याच दिवशी त्यांचे आपण पुस्तक करूया या शब्दात खरा करणारे बालमित्र व्यास क्रिएशनचे निलेश गायकवाड व त्यांच्या पत्नी व्यास पब्लिकेशन हाऊसच्या प्रकाशिका सौभाग्यवती वैशाली गायकवाड यांचे त्यांनी विशेष आभार मानलं. याप्रसंगी निलेश गायकवाड, सौभाग्यवती वैशाली गायकवाड व विनोद पितळे यांनी शब्द शुभेच्छा दिल्या. निवेदिका वेदश्री दवणे यांनी या कुटुंबिक स्वरूपातील पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे ओघवते सूत्रसंचलन केलं, अशी माहिती सागर बोधगिरे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.